पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा उचलण्यात आलेला आहे. धारावीकरांना 350 स्क्वेअर फीटचे घर तर मुंबईकरांना 300 स्क्वेअर फीटचे का, असा महत्त्वाचा मुद्दा न्यू आधार फाउंडेशन जी एक सामाजिक संस्था आहे त्यांच्यामार्फत हा उचलण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं धारावीचा विकासाचा जो काही मुद्दा आहे तो खूप धरून उचललेला आहे. मात्र धारावीकरांना 350 फुटाचं घर मिळतं आहे, पण इतर मुंबईकरांना 300चं का, हा मुद्दा उचलला गेलेला आहे न्यू आधार फाउंडेशनतर्फे. त्यासाठी त्यांनी निवेदनपत्र देखील दिलेले आहे. त्यांनी जवळपास पाहिलं तर महाराष्ट्र सरकार असेल, त्यानंतर तिकडले आमदार असतील सुनील शिंदेजी, सुनील राऊतजी व इतर राजकीय नेत्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. झोपडपट्टी धारकांच्या हक्कासाठी शासनाला जाणीव करून देण्यासाठी हे निवेदनपत्र त्यांच्यामार्फत देण्यात आले आहे. त्याचबरोबर त्यांचे न्यू आधार फाउंडेशनचे काही सहकारी देखील जोडले गेले होते. त्यामध्ये जसं की पाहिलं दीपक अडसूळ, कृष्णा पेरुणकर, समीर महागावकर, अनिल दळवी, अमित नाविक आणि तसेच त्यांचे सहसर्वकारवाई आणि मार्गदर्शक सनीबाई राठोड यांच्या हस्ते झोपडपट्टी धारकांना एकत्र येऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि संघर्षासाठी लढण्यासाठी हे एक निवेदनपत्र त्यांनी दिलेले आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा तोच आहे त्यांचा या मागणीमध्ये की धारावीकरांना 350 फुटाचं घर तर इतर मुंबईकरांना 300 फुटाचं घर का, याविषयी तर त्यांनी एक स्पेशल बाईट देखील आपल्या चॅनलला दिली आहे. पाहूया आपण ती बाईट.
नमस्कार, मी न्यू आधार फाउंडेशन अध्यक्ष. धारावीकरांना 350च्या एरियात शासन देत आहे, पण इतरत्र मुंबईमध्ये जर पाहताल तुम्ही तर केवळ 300 स्क्वेअर फीटाचं घर देण्यात येत आहे. धारावीकरांना 350 स्क्वेअर फीटाचं घर तर मुंबईकरांना 300 स्क्वेअर फीटाचं का? हा विषय घेऊन माननीय मुख्यमंत्री त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री यांच्याबरोबर पत्रव्यवहार न्यू आधार फाउंडेशनने केलेला आहे. धारावीकरांनी 350 घराची मागणी फेटाळत 500 घराची मागणी केलेली आहे. जर धारावीकर 500 घराची मागणी करतात तर इतरत्र मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फीटाचं घर का नको? आणि धारावीला जर 350 स्क्वेअर फीटाचं घर मिळत असेल तर इतरत्र मुंबईमध्ये 300 स्क्वेअर फुटाचं घर का? हा इतरत्र लोकांवरती अन्याय नाही का? तर सगळ्या झोपडपट्टी धारकांनी एकत्र येऊन या विषयावरती मागणी करण्याची गरज आहे. केवळ धारावीच नाही तर इतरत्र मुंबईमध्ये पण 350 स्क्वेअर फीटाचं घर तात्काळ देण्यात यावं अशी मागणी आम्ही शासनाकडे करत आहोत. आणि त्यासाठी राजकीय नेते, आमदार, खासदार यांच्या भेटी घेऊन ह्या मागणीला पाठिंबा मिळावा, त्याचबरोबर झोपडपट्टी धारकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर त्यामुळे किमान 500 स्क्वेअर फुटाचं घर जर दिलं तर मुंबईमधला भूमिपुत्र जो आहे तो हद्दपार होण्यापासून वाचेल. जर वेळोवेळी आपण जर बघतो, जेव्हा पण झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जाते तेव्हा तिकडचे झोपडपट्टीधारक हे उपनगरामध्ये शिफ्टिंग होतात आणि त्यामुळे मुंबईतला मूळ मुंबईकर हा हद्दपार होत आहे इकडून. तर त्यासाठी शासनाने झोपडपट्टी धारकांना मुंबईमधल्या इतर 300 नाही तर किमान 500 स्क्वेअर फुटाचं घर दिलं पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही शासनाकडे विनंत्या करतोय. त्याचसाठी न्यू आधार फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. मुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री यांच्यावर पत्रव्यवहार चालू आहे. राजकीय नेते, आमदार, खासदार यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही मागण्या करत आहोत. सर्व झोपडपट्टी धारकांनी एकत्र येऊन जर या विषयाला उठाव दिला तर नक्कीच शासनाला धारावीप्रमाणे किमान तात्काळ 350चा एरिया इतरत्र मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर ज्या प्रकारे धारावीमध्ये मागणी केली जाते किमान 500 स्क्वेअर फीटाचं घर मिळालं पाहिजे, तसंच मुंबईमध्ये पण इतरत्र पण सर्व झोपडपट्टी धारकांना 500 स्क्वेअर फीटाचं घर हे मिळालंच पाहिजे.